Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
परभणी येथील झालेल्या दंगली प्रकरणी सोमनाथ सूर्यवंशी याच्या पोलीस कस्टडीत झालेल्या मृत्यूची चौकशी करा, संत रोहिदास सामाजिक संघटनेची मागणी. परभणी येथील संविधान प्रतिकृती तोडफोड प्रकरणी निघालेल्या मोर्चेतील आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी याच्या पोलीस कस्टडीत मृत्यू झाल्याने त्याची चौकशी करा व त्या कुटुंबियांना आर्थिक मदत करा, अशी मागणी संत रोहिदास सामाजिक संघटनेच्या वतीने पोलीस महासंचालकाकडे करण्यात आला. यावेळी सोलापुरात संत रोहिदास सामाजिक संघटनेच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी मार्फत दिलेल्या निवेदनात सूर्यवंशी यांच्या परिवारास आर्थिक मदत करावी व या प्रकरणात अनेक आंबेडकर प्रेमी आंदोलकावर खोटे गुन्हे दाखल असून ते गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे व दोषी मातेखोराला कडक शासन करावा, असेही निवेदनात म्हटले आहे. यावेळी संत रोहिदास सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल वनमारे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने माननीय निवासी उपजिल्हाधिकारी श्री ठोंबरे यांना देण्यात आला. यावेळी प्रभाकर शिंदे, हरिभाऊ वाघमारे, श्रीकांत कांबळे, अमोल साळे, रामप्रसाद शागालोलू, प्रवीण वाडे, सोपान थोरात, राजाभाऊ अनकोरे, चैतन्य घोडके आदी चर्मकार समाज बांधव यावेळी उपस्थित होते. परभणी येथील ज्या संविधान प्रतिकृती शिल्पाचा ज्या माथे फिरवणे जातीवाद्याने त्याची मोडतोड केल्यानंतर बारा डिसेंबर रोजी झालेल्या घटनेचा आम्ही संत रोहिदास सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने आम्ही प्रथमतः या घटनेचा निषेध करतोय. परभणी येथे झालेल्या या दुर्दैवी घटनेचा निषेध करण्यासाठी सूर्यवंशीसारख्या हजारो भीम सैनिक ज्यावेळेस रस्त्यावर उतरले, त्यांच्यावर जो गुन्हा दाखल केलेला आहे ते गुन्हे प्रशासनाने तात्काळ माघार घ्यावा. तसेच ज्या ठिकाणी भीम सैनिक सूर्यवंशीच्या पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झालेला आहे त्या कस्टडीची पोलीस खात्याची चौकशी केली पाहिजे. यामध्ये जो कोणी दोषी असेल त्यांना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि ज्या सूर्यवंशी कुटुंबियांना, ज्या शिक्षित कुटुंबियाला प्रशासनाने आणि शासनाने तात्काळ मदत दिली पाहिजे, ही मागणी आज संत रोहिदास सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही माननीय जिल्हाधिकारी आशुतोष नाटकर साहेबांच्या मार्फत आम्ही शासनाला दिलेला आहे. शासनाने याची ग तात्काळ गंभीरतेने दखल घ्यावी आणि त्या कुटुंबियाला मदत द्यावी आणि झालेल्या घटनेचे जे सूत्रधार असतील त्या सूत्रधाराला अटक करावी अशी मागणी आज आम्ही करतोय.